ओम शांती. तेवीस डिसेंबर एकोणावीसशे त्र्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे डबल लाईटच्या स्थितीने मेहनत समाप्त. आज दूर देशात राहणारे बाप दादा दूर देशातील मुलांना भेटायला आले आहेत. बापदादांचा देश सगळ्यांच्या देशापेक्षा दूरचा देशही आहे आणि जवळचा देशही आहे. दूर इतका की साकार दुनियेच्या पलीकडे खूप दूर आहे, दुसरा लोक आहे. तुम्ही सगळे साकार लोकमधून आले आहात. बापदादांनी साकार लोकच्या पलीकडे परलोकमधून येताना सूक्ष्मवतनमधून ब्रह्माबाबांनाही सोबत आणले आहे. आणि जवळ इतके की एका सेकंदात जाऊ शकतात. मुलांना यायला खूप तासही लागतात आणि मेहनतने कमावलेलं धनही द्यावे लागते. बाबांच्या वतनमध्ये जाण्यासाठी धनही लागत नाही, फक्त स्नेह पाहिजे. या स्नेहाने एका सेकंदात पोहोचून जाता. बापदादांना माहीत आहे की राज्य भाग्य गमावल्यावर मुलं अनेक जन्मांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची तनाची, मनाची, धनाची मेहनत करत आहेत. कुठे? तर विश्वाचे मालिक, ताज तख्तधारी, सर्व प्राप्तींच्या भंडारचे मालिक, प्रकृती पण दासी असे राज्य अधिकारी, राज्यभाग्य करणारे आता अधीन बनल्यामुळे काय काय करत आहेत? नोकरी करतात म्हणजेच मेहनत करतात. मुलांच्या मेहनतला पाहून बापदादांनी मेहनतने सोडवून सहजयोगी बनविलं. एका सेकंदात स्वराज्य अधिकारी बनविलं. आता माझे कार्य समजून करत नाहीत. ट्रस्टी बनून करत आहात, म्हणून मेहनत प्रेमात बदलून गेली. दुसरी गोष्ट, बाप करावणहार आहे. निमित्त करणारे तुम्ही आहात. सर्व शक्तिवान बाबांच्या शक्तीने म्हणजे स्मृतीच्या संबंधाने आता निमित्त मात्र कार्य करणारे तुम्ही आहात. जसे लाईटच्या कनेक्शनने मोठमोठ्या मशीन्स चालतात, तसेच तुम्ही प्रत्येक कर्म करताना बाबांशी कनेक्शनच्या आधाराने स्वतःही डबल लाईट बनून चालत राहा. जिथे डबल लाईट स्थिती असेल तिथे मेहनत आणि मुश्किल शब्द संपून जातो. बाबांनी नोकरी नाही पण मेहनतने सोडवलं. भावना आणि भाव बदलला. ट्रस्टीपणचा भाव आणि ईश्वरीय सेवेची भावना. बाबांच्या घरात राहता, बाबांच्या आज्ञेने कार्य करता. जी बाबांची आज्ञा त्यातच निश्चिंत आणि न्यारे होऊन करता. जे मिळालं ते बाबांचं आहे, सेवेसाठी आहे. शरीरासाठी लावता पण शरीरही आपलं नाही, तेही बाबांना दिलं. तन मन धन सगळं बाबांना दिलं. म्हणून बाबांनी अनेक जन्मांच्या मेहनतपासून सोडवलं. जसे मुलं स्पेशल भेटायला आलेत, तसे बाबा पण स्पेशल भेटायला आले आहेत. बाबांचे तर प्रेम आहेच, पण ब्रह्मा बाबांचे जास्त प्रेम आहे. डबल विदेशींशी जास्त प्रेम का आहे? ब्रह्मा बाबा जानकी दादींना म्हणाले, बापाकडून घेतलेल्या पालनाचे प्रत्यक्ष रूप साकारमध्ये तुम्हा निमित्त मुलांकडून शिकतात, म्हणून सगळे तुमच्यावरही प्रेम करतात. दादी दीदी जे पण निमित्त आत्मा आहेत त्यांच्यामध्ये ही विशेषता दिसते की त्यांच्यात बापाला पाहतात. हीच स्थिती बापाच्या पालनेचा विशेष अनुभव करवते.
जेव्हा अनेक आत्मा दीदी दादींना भेटतात तेव्हा असा अनुभव करतात की साकार आधारला भेटत आहेत. हीच विशेष आत्म्यांची पालना आहे. तुमच्यामध्ये इतरांना बाबा दिसतील, कारण त्यांच्या प्रत्येक संकल्पात, प्रत्येक बोलमध्ये नेहमी बाबा बाबा असतो. म्हणून इतरांनाही बाबा शब्द ऐकू येतो किंवा दिसतो. कर्मातीत आत्माएं एकाच वेळी चारही दिशांना आपल्या सेवेची भूमिका करू शकतात. दीदी कर्मातीत आहेत आणि तुमच्या सोबत आहेत. विशेष आत्मा नेहमी आपले विशेष पार्ट करतात. सुरुवातीपासून दीदींचे विचित्र ट्रान्स चे पार्ट आहे. बापदादांनी कुठून कुठून निवडून आपल्या अल्लाह बगीचामध्ये फुलं लावून घेतले. आता सगळेच रुहानी गुलाब बनले. लौकिकता संपून गेली. अलौकिक बनले. तुमच्याकडे कोणी पाहिले तर त्यांना फरिश्ता रूप दिसले पाहिजे. फरिश्ते बनले ना? फरिश्त्यांना पंख असतात. उडते पंछी आहात ना? बाप मिळाला, श्रेष्ठ जागा मिळाली, श्रेष्ठ स्थिती मिळाली, आणखी काय पाहिजे? ओम शांती.